बाळ फ्री श्रीखंड काढण आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कोकणात पुन्हा भगव्याचं वादळ येणार असा विश्वास ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी व्यक्त केला आज शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मुंबईवर खास महेशचे आमदार महेश सावंत आमचे रुपेश रावल धुळी मायकर हे सगळे सावंतवाडीच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केल्यानंतर जे काही शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता इन्शुरन्सचा त्यासाठी तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये आज भेट झाली आमची आणि तहसीलदारांना एक आम्ही प्रशासनाला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला की शेतकऱ्यांवरती होणारा अन्याय लवकरात लवकर दूर करा अन्यथा आमचे युवासेना नेते आदित्य ठाकरे यांच्या मार्फत आम्ही कृषी मंत्र्यांना भेटून ते आणि आयुक्तांचा सुद्धा आम्ही त्यांच्याकडे नंबर मागितला त्यांच्याशी सुद्धा बोलणं करणार आणि शेतकऱ्यांवर ना होणारा अन्याय ई पीक असू द्या किंवा त्यांची पाहणी काय नुकसान भरपाई यासाठी तीव्र असं आंदोलन करण्याची शक्यता आहे जर त्यांनी दिला नाही तर आम्हाला त्यानंतर इथे आल्यानंतर बरं वाटलं एवढी उलटापालट झाल्यानंतर सुद्धा सावंतवाडी तालुक्यातले जे काही शिवसैनिक आहेत अतिशय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या पाठीशी एक खंबीरपणे उभे राहिलेले आहेत त्यांचा तो चैतन्य बघून असं वाटतंय की भले माझी मुंबईमध्ये मा जन्म झाला असेल परंतु माझ्या वडिलांची नाळ या शेतकरी तर गावी माझ्या वडिलांचा जन्म झाला होता त्यामुळे गावची जी काही नाळ आहे ती नाळ त्या म्हणजे या सगळ्या देवता त्यांच्या आशीर्वादाने आज सामान्य कुटुंबातला एक मुलगा आमदार है, या पदापर्यंत जाऊ शकतो तर ती त्याचा थोडाफार भा लाभ ही माझ्या गावच्या मायभूमींच्या जेवढे आमचे कार्यकर्ते असतील किंवा शेतकरी असतील त्यांच्यासाठी देण्याचा आम्ही प्रयत्न सातत्याने करणार आणि यापुढे उद्धव साहेबांकडे जाऊन सगळी जी काही करपीत आहे ती आम्ही सांगणार आणि त्याप्रमाणे पुन्हा एकदा जोमाने कोकणात आम्ही काम करणार आहे आणि पुन्हा पाच वर्षाने काही येणाऱ्या महान ये इथे ग्रामपंचायत असेल पंचायत समितीमधील जोरात काम करून पुन्हा एकदा त्या कोकणावरती जो काही कोकणी माणसाने आजपर्यंत शिवसेनेवर विश्वास ठेवला म्हणजे मुंबईतले जेवढे आमदार का आणि खासदार आले ते कोकणाशीच जुळलेले आहेत पुन्हा एकदा कोकणात जी काय आमची पडझड झाली आहे ती पुन्हा भरून काढू कोकणात एक पुन्हा भगवाचा वादळ सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत आमचे भरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल